कर्जत एज्युकेशन सोसायटी संचालित इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा नेहमीच प्रयोगशील शिक्षणात अग्रेसर आहे. मी देखील याच शाळेचा माजी विद्यार्थी असून त्यावेळी जिल्हा आणि तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शनं व्हायची, त्यामुळे सर्वांना वाव मिळत नव्हता. मात्र आज केईएस शाळेनं स्थानिक पातळीवर भरवलेल्या विज्ञान प्रदर्शनामुळे शाळेतील 44 विद्यार्थ्यांना त्यांच्यातील सुप्त गुण प्रदर्शित करता आलेत. त्यामुळे असेच प्रोत्साहन विद्यार्थ्यांना मिळाल्यास भविष्यात यातील अनेक यशस्वी शास्त्रज्ञ घडतील, असं प्रतिपादन कर्जत एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध जोशी यांनी कर्जत येथे केलंय. केईएस शाळेच्या विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर CV Raman यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधत कर्जत शहरातील कर्जत एज्युकेशन सोसायटी संचालित इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं शाळेत विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. यावेळी कर्जत एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध जोशी, सचिव प्रवीण गांगल, खजिनदार मदन परमार, कार्यकारिणी सदस्य सतीश पिंपरे, राजेश भूतकर आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते सकाळी विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. तर या विज्ञान प्रदर्शनात शाळेतील एकूण 44 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत विविध प्रकल्प सादर केले होते. यामध्ये राम मंदिर सुरक्षा, चांद्रयान, वातावरणातील बदल, बायोगॅस, रोबो, पवनचक्की, polyhouse, solar energy, power house, ठिबक सिंचन, विद्युत निर्माण, जलप्रदूषण आदी प्रकल्प सादर करण्यात आले होते. तर या प्रकल्पांचं महत्त्व देखील भेट देणाऱ्या पालक आणि मान्यवरांना विशद केलं. तर कार्यकारिणी सदस्य सतीश पिंपरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की कर्जतमधील अनेक मुलं आज शास्त्रज्ञ म्हणून देशाचं नाव उज्ज्वल करतायत. माझा मुलगा देखील DRDO मध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतोय. तेव्हा विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यास आणि इच्छाशक्ती ठेवावी, ठरवलं तर शास्त्रज्ञ होणं मोठी गोष्ट नाही, असं त्यांनी मार्गदर्शन केलं.
शाळेमध्ये गेले 5 ते 6 वर्ष, म्हणजे कोविडचा कालावधी सोडला तर आम्ही नॅशनल सायन्स डे हा मोठ्या हिरिरीने साजरा करतो. शाळेची स्थापना 74-75 साली झाली होती. मीही या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. आमच्या काळी नॅशनल लेवलला असं काही होईल असं नव्हतं. तर तालुका आणि जिल्हा लेवलला आम्ही ह्या कार्यक्रमांमध्ये शाळेतर्फेच आम्ही जायचो. आता शाळेला असं वाटलं की आपण मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, की जेणेकरून त्यांच्यातला असलेला सायंटिस्ट आपण बाहेर काढू शकतो, म्हणून हा कार्यक्रम आम्ही साजरा करायला लागलो. गेल्या वर्षी ह्या कार्यक्रमामध्ये 63 प्रोजेक्ट्स होते. यावर्षी 44 ते 45 प्रोजेक्ट्स आहेत. तर अशाच या वेगवेगळ्या मार्गातून आपण मुलांमधल्या असलेली जी काही सायंटिस्ट किंवा जी काही एक विवेक बुद्धी आहे ती बाहेर काढून जेणेकरून आपल्या मुलांना चांगलं एक फील्ड मिळावं, जेणेकरून त्यांना सायन्स कसं व्यापक आहे हे कळेल. आणि असे कार्यक्रम वेगवेगळे साजरे करण्यासाठी वेळोवेळी शाळेचे मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षकवृंद आमच्या पाठीशी असतात. आणि असेच कार्यक्रम आम्ही भविष्यात, जसे काल मराठी दिन साजरा झाला, असे विविध कार्यक्रम शाळेमध्ये गेले अनेक वर्ष सुरू आहेत आणि ह्या 3-4 वर्षात जोरात सुरू आहेत. Thank you.
या 44 प्रकल्पांमधून नववीमधील चिरंजीवी शेट्टी, राजवर्धन देशमुख, आदित्य सफळे यांच्या जलप्रदूषण या प्रकल्पाचा पहिला नंबर आला. तर रिया जगताप, अथर्व साळवी, रुद्राक्ष साळुंखे, पार्थ गुप्ता यांच्या आधुनिक यंत्राच्या सहाय्यानं शेतीत, तसंच वैदेही थळे, संबोधी शिंदे, संपदा बैलमारे, श्रद्धा देशमुख यांच्या प्रकल्पाला दुसरा क्रमांक मिळाला. तर तन्मय जाधव, मैत्रीय जाधव, सार्थक शिंदे, सोहम मते यांच्या प्रकल्पाला सुद्धा बक्षीस मिळालं. यावेळी केईएस शाळेच्या मुख्याध्यापिका अनुपमा चौधरी, पर्यवेक्षक सुनील बोरसे, विज्ञान शिक्षिका हेमा जोशी, नीता वडकर, एलेन बिस्ट, रवींद्र राऊत, पर्यवेक्षिका संपदा भोगले, रमा जोशी, नगमा खान यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी संजय मोहिते, कर्जत.